नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत गुरु पौर्णिमा स्पेशल उपवासाचा शेंगदाण्याचा शिरा. हा शिरा बनवायला सोपा आहे आणि कमी साहित्यात बनतो. चला तर बघूया. शेंगदाण्याचा शिरा बनवण्यासाठी आपण घेणार आहोत शेंगदाण्याचा कूट, साखर, काजू बदामाचे काप, गावरान तूप. एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे गावरान तूप घेतलं आहे. तूप थोडं गरम झालं की यामध्ये टाकूया शेंगदाण्याचा कूट. मी इथे 2 वाटी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. आता याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. शेंगदाण्याच्या शिऱ्यासाठी जो शेंगदाण्याचा कूट आहे तो जास्त बारीक पण नको आहे आणि जास्त जाड पण नको आहे, तर अशा प्रकारे मध्यम आकाराचा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. दुसऱ्या गॅसवर 2 ग्लास पाण्याला गरम करून घेतलं आहे. 4 ते 5 मिनटं भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाण्याच्या कुटाचा कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकूया. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे, म्हणजे शितोडे बाहेर उडणार नाही. आता यामध्ये भरपूर पाणी टाकलं आहे, अंदाजे 1.5 ग्लास. थोडंसं पाणी उरलं आहे ते नंतर आपण चेक करणार आहोत, गरज लागली तरच टाकणार आहोत. आता याला चांगलं शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि याला मधोमधून मिक्स करायचं आहे, म्हणजे तळाला लागणार नाही. आता हे अशा प्रकारे घट्ट झालं आहे. थोडंसं पाण्याची गरज आहे तर उरलेलं पाणी पण टाकलं आहे मी. यात टाकूया काजू बदामाचे काप. याला थोडंसं घट्ट करून घेऊया. 3 ते 4 मिनिटे अजून मिक्स करत राहिल्यानंतर तुम्ही बघू शकता कढईच्या किनाऱ्याला अशा प्रकारे तूप सुटलं आहे आणि हे घट्ट झालं आहे बऱ्यापैकी. आता यात साखर टाकली आहे 1/4 वाटी. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडं घट्ट होऊ देऊया. साखर टाकल्यानंतर इथे हे थोडंसं पातळ होतं, तर आता याला थोडंसं घट्ट होऊ देऊया. 3-4 मिनटे असंच याला मिक्स करत राहायचं आहे. 3-4 मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे थोडंसं घट्ट झालं आहे आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, कारण की हा शिरा थंड झाला की घट्ट पडतो. तर आता याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतला आहे. वरून काजू बदामाचे काप टाकले आहे. तयार आहे गुरु पौर्णिमा स्पेशल उपवासाचा शेंगदाण्याचा शिरा. खूप कमी साहित्यात बनतो आणि खूपच मस्त बनतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.